नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे Aarav and Mumma's Kitchenमध्ये एका नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. तर मंडळी, आपण अनेक पावसाळी रानभाज्यांची रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर केलेल्याच आहेत. त्यापैकी पुन्हा एक मी तुमच्यासोबत पावसाळी रानभाजी घेऊन आलेली आहे आणि ती आहे टाकळ्याची भाजी. तर मंडळी, ही जी भाजी आहे ही निसर्गाने दिलेली भाजी आहे, जी केमिकल भेसळशिवाय मिळते. फक्त आणि फक्त पावसाच्या पाण्यावर येणारी ही टाकळा भाजी आहे, जिला काही ठिकाणी तरवटा किंवा टायकूळ या नावाने ओळखली जाते. तर मंडळी, आज मी तुम्हाला ही भाजी कशी बनवायची हे तर सांगणारच आहे, पण त्याचबरोबर ह्या भाजीचे जे फायदे आहेत ते सुद्धा मी तुम्हाला आज इथे सविस्तर सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर म्हणजे टाकळ्याच्या पानांची जी भाजी आहे ही गुणाने उष्ण असल्याने शरीरातील वात व कफ दोष कमी होण्यास मदत होते. वरचेवर ही भाजी जर की तुम्ही खाल्ली तर अंगातील अतिरिक्त मेद झडण्यास याचा उपयोग होतो. त्याचबरोबर इसब, ॲलर्जी, सोरायसिस, खरूज यासारखे त्वचाविकारही कमी होतात. तर मंडळी, वर्षातून एकदा ही भाजी येते तर ही आपल्याला नक्कीच खाल्ली पाहिजे. तर आता हिला साफ कशी करायची ते तुम्हाला मी इथे दाखवते या व्हिडिओमध्ये. तर ज्याप्रमाणे आपण मेथीची भाजी साफ करतो, एक एक पान निवडून घेतो, त्याच प्रकारे आपल्याला ही जी भाजी आहे ही डेटापासून वेगळी करायची आहे आणि एक एक पान आहे तो आपल्याला निवडून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण भाजी आहे ती मी आता निवडून घेणार आहे. तर मंडळी, प्रत्येकजण ही भाजी आहे ती आपापल्या पद्धतीमध्ये बनवतात, पण मी जी बनवलेली आहे ती एकदम सोपी पद्धत आहे आणि एकदम चविष्ट बनते भाजी आणि घरात जे साहित्य अवेलेबल असेल त्यातूनच आपण ही भाजी बनवणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता, अशा प्रकारे संपूर्ण भाजी आहे ती मी निवडून घेतलेली आहे. डेटापासून सगळी पानं आहेत ती वेगळी करून अशी निवडून घेतलेली आहेत. आता आपल्याला हिला स्वच्छ धुवून सुद्धा मी इथे घेतलेले आहे आणि आता हिला आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे इथे बारीक चिरून सुद्धा घेतलेली आहे. आता कढईमध्ये इथे 1.5 चमचा मी तेल घेतलेलं आहे फोडणीकरिता. त्यामध्ये आपल्याला थोडंसं जिरं घालायचं आहे. जिरं तडतडलं की त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हिंग घालायचं आहे. त्यानंतर 7-8 लसणाच्या पाकळ्या चेचून घालायच्या आहेत. त्यानंतर 2 मोठे कांदे बारीक चिरून घालायचे आहेत. आता ह्या भाजीसाठी आपण कांदा आहे तो पूर्ण शिजवून नाही घ्यायचा आहे, थोडा अर्धवट शिजवून घ्यायचा आहे. प्रत्येक पालेभाज्यामध्ये मी कांदा आहे ते थोडा अर्धवट शिजवून घेते, त्याने भाजीला छान टेस्टसुद्धा येते. आता ह्यामध्ये मी घालते पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट मसाला घालते. तुम्ही मसाल्याऐवजी मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. मी ते मिरची न वापरता इथे लाल तिखट मसाल्याचा वापर केलेला आहे. प्रत्येक पालेभाजीला आपण मिरचीचा वापर करतोच, पण मी थोड्या वेगळ्या पद्धतीमध्ये नुसता मसाला घातलेला आहे. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर एक मोठा टोमॅटो आहे तो बारीक चिरून घालायचा आहे. टोमॅटो आणि कांदा थोडा नरम होईसपर्यंत छान परतून घ्यायचा आहे.
कांदा टोमॅटो छान परतून झालं की आपल्याला त्यामध्ये बारीक चिरून घेतलेली टाकळ्याची भाजी घालायची आहे. आता इथे कांदा टोमॅटो तुम्ही बघू शकता छान असं नरम झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये घालूया टाकळ्याची बारीक चिरून घेतलेली भाजी. छान वरून खालून भाजी आहे ती मिक्स करून घ्यायची आहे आणि एक 5 ते 6 मिनटं आपल्याला ही झाकण देऊन वाफेवर शिजवून घ्यायची आहे. पाव चमचा गरम मसाला घातलेला आहे मी. छान मिक्स करून घेऊयात मसालासुद्धा. आता ह्यामध्ये मी घालते ओल्या नारळाची चव 2 मोठे चमचे. हे ऑप्शनल असेल, तुम्हाला आवडल्यास तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरी चालेल, पण ह्याच्याने सुद्धा भाजीला छान टेस्ट येते. कोणी कोणी ह्यामध्ये शेंगदाण्याचं कूटसुद्धा घालतात. तर तुम्ही ते बघू शकता मस्त आपली अशी ही चविष्ट टाकळ्याची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा ही भाजी नक्की आणा. माझी रेसिपी आवडली असेल तर अशा प्रकारे ही भाजी बनवून बघा. भाकरीसोबत एकदम चविष्ट लागते ही भाजी. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींसोबत रेसिपीज माझ्या शेअर करा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.